नमस्कार, Ashwini Annapurna kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल मस्त असा खमंग आणि कुरकुरीत साबुदाणा वडाची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा आपण साबुदाणा वडा जेव्हा बनवतो ना तो तेलामध्ये फुटतो किंवा जास्तच तेलकट होतो, अजिबात कुरकुरीत होत नाही. तर याकरता मी आज तुम्हाला एक खास भन्नाट ट्रिक सांगणार आहे. साबुदाणा वडा बऱ्याच काळापर्यंत कुरकुरीत व्हावा यासाठी आपल्याला एक खास पदार्थ वापरायचा आहे, ज्यामुळे अजिबात तेलकटही होणार नाही आणि बऱ्याच काळापर्यंत हा कुरकुरीत सुद्धा राहतो. बऱ्याचदा जेव्हा आपण साबुदाणे वडे बनवतो ना तेव्हा बऱ्याचदा आपल्याकडनं छोट्या छोट्या या गोष्टी चुकत असतात आणि त्यामुळे आपला जो साबुदाणा वडा आहे ना हा फसतो. तर त्या चुका आपण जर टाळल्या ना तर आपला जो साबुदाणा वडा आहे ना हा परफेक्ट आणि कुरकुरीत होतो. तर व्हिडिओमध्ये त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही अजिबात स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर साबुदाणा वडा बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा कसा भिजवायचा. साबुदाणा वडा बनवत असताना सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, साबुदाणा जर व्यवस्थित भिजला नाही किंवा अगदी जास्त भिजला ना तर आपले जे साबुदाणे वडे आहे ना हे तेलकटही होतात आणि तेलामध्ये सुद्धा फुटतात. तर त्यासाठी आपल्याला साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेणं फार गरजेचं आहे. तर इथे मी दोन कप एवढा साबुदाणा घेतलेला आहे. साधारणतः चार ते पाच जणांसाठीचे साबुदाणे वडे आपण तयार करणार आहोत. तर हा साबुदाणा जो आहे ना आपल्याला एक दोन तीन मिनिटांसाठी पूर्णपणे पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. पाणी भरपूर टाकायचं, दोन तीन मिनिटं त्याला तसंच ठेवायचं आणि त्यानंतर दोन पाण्याने स्वच्छ धुवून, आता इथे मी अर्धा कप सुरुवातीला पाणी घेतलेलं होतं, त्यातलं अगदी पाव कपापेक्षाही कमी पाणी हे साबुदाणा भिजवण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा साधारणतः पाच ते सहा तास भिजत ठेवणं फार गरजेचं आहे, त्यापेक्षा कमी नाही. किंवा साबुदाणा तुम्ही रात्रीच भिजवला ना तरीही चालेल. आता साबुदाणा भिजत आहे तोपर्यंत इथे आपण मस्त अशी साबुदाणा वड्यांसोबत लागणारी चटणीची रेसिपी पाहणार आहोत. इथे ओलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, एक चमचा जिरं, एक अर्धा इंच आलं आणि पाच ते सहा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. इथे तुम्ही उपवासाला जर तुम्ही जिरं खात नसाल किंवा अद्रक खात नसाल ना ते इथे तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकता. जे जे पदार्थ तुम्हाला उपवासाला चालत नाही ना ते तुम्ही इथे नाही वापरले तरीही चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यातच चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे, एक चमचा साखरही टाकलेली आहे. साखरसुद्धा तुम्हाला आवडत नसेल चटणीमध्ये तर तीही तुम्ही स्किप करू शकता. दोन चमचे दही टाकायचं आहे, जर दही नसेल तर एक अर्ध्या लिंबाचा रससुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्यामुळे चटणीची आहे ना मस्त अशी चटपटीत होती. थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त अशी बारीक पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. तर आपली चटणीसुद्धा ही इथे तयार झालेली आहे. परंतु ही जी चटणी आहे ना हिला मी थोडीशी फोडणी घालणार आहे. तुम्ही अशीचही ही चटणी वड्यांसोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता.
तर आता ह्या चटणीला मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. तर इथे कढाईमध्ये मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे किंवा ह्या तेलाऐवजी तुम्ही तुपाची जरी फोडणी दिली ना तरीही छान लागते. तेल छान कडकडीत गरम झालं, त्यातच जिरं घातलेलं आहे आणि जी तयार केलेली चटणी आहे ना ती आपल्याला टाकायची आहे. आता ही जी चटणी आहे ना तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. काही मिनिटांसाठी तेलामध्येच ही चटणी छान परतवून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण मस्त असं पाणी टाकून घेणार आहे. तर मी मीडियम घट्ट ही चटणी ठेवणार आहे. तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे ना त्यानुसार यामध्ये पाणी ॲडजस्ट करा. सुरुवातीला मीठ टाकलेलं असल्यामुळे यामध्ये मीठ वगैरे कुठलेही जिन्नस टाकण्याची आवश्यकता नाही. छान अशी मोठ्याच गॅसवरती खळखळून अशी उकळी आणायची आणि आपली जी चटणी आहे ना ते इथे लगेचच रेडी होणार आहे. मस्त अशी आपली ही खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी इथे तयार झालेली आहे साबुदाणा वड्यांसाठीची, किंवा कुठल्याही तुम्हाला उपवासाच्या पदार्थासोबत ही चटणी खायची असेल ना तरीही तुम्ही ही खाऊ शकता. तर आता ही चटणी आपली तयार झालेली आहे. जरा वेळासाठी आता हिला साईडला ठेवून देऊया. एक पाच ते सहा तास इथे झालेले आहे. साबुदाणा कसा भिजलेला आहे ते इथे मी तुम्हाला दाखवते. साबुदाणा जितका छान भिजेल ना तितके आपले जे वडे आहे ना मस्त असे तयार होतात. साबुदाणा वडा बनवण्यासाठी शक्यतो अगदी असा मोकळा सुटसुटीत साबुदाणा असायला हवा, तेव्हाच आपले जे साबुदाणे वडे आहे ना मस्त असे तयार होतात आणि तेलामध्ये सुद्धा अजिबात फुटत नाही. तर साबुदाणे वडे बनवताना सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट जो आहे ना तो म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भिजणे. कारण साबुदाणा जर व्यवस्थित भिजला नाही ना किंवा त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जर जास्त राहिलं ना हे शंभर टक्के तेलामध्ये फुटतातच. त्यासाठी कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला अगदी असा मोकळा सुटसुटीत साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे, जास्त पाण्यामध्ये नाही. तर आता हा साबुदाणा एका परातीमध्ये काढून घेऊया. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट इथे तुम्हाला सांगायची आहे. साबुदाणा इथे मी साधारणतः तीनशे ग्रॅम एवढा साबुदाणा घेतलेला होता. तर त्यासाठी आपल्याला बटाटा किती लागणार आहे, तर साबुदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे बटाटा लागणार आहे. जर तीनशे ग्रॅम तुम्ही साबुदाणा घेतला ना तर त्यासाठी दीडशे ग्रॅम एवढा आपल्याला बटाटा लागणार आहे. तर साबुदाण्यापेक्षा आपल्याला बटाटा इथे कमी वापरायचा आहे. जर बटाटा जास्त झाला तर आपले जे साबुदाणे वडे आहे ना जास्त नरम होतात, कुरकुरीत होत नाही. त्यामुळे बटाट्याचं जे प्रमाण आहे ना अगदी कमी ठेवायचं आहे, तेव्हाच आपले साबुदाणे वडे जे आहे ना कुरकुरीत होतात. तर ही सुद्धा सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, तर हे सुद्धा लक्षात घेणं फार गरजेचं आहे. बऱ्याचदा आपण साबुदाणे वडे जेव्हा बनवतो ना त्यावेळेला बटाट्याचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे जे आपले साबुदाणे वडे आहे ना जास्तच तेलकट होतात किंवा तेल ओढतात. तर त्यासाठी ही एक खास ट्रिकसुद्धा आहे की साबुदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे आपल्याला बटाटा लागणार आहे. आता यामध्ये एक चमचाभर हिरवी मिरची थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर इथे मी अर्धी लाल मिरची पावडर आणि अर्धी हिरवी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही दोघांपैकी एकचही वापरली ना तरीही चालेल. लाल मिरची पावडर याकरता घातली की थोडासा वड्यांना रंगसुद्धा छान येतो याकरता. एक चमचाभर साखर, भरपूर सारी कोथिंबीर आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडासा जाडसर कुटून घेतलेला इथे शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट साधारणतः पाच ते सहा चमचे एवढ्या घेतलेला आहे आणि तो आपल्याला जाडसर ठेवायचा आहे. अजिबात बारीक पावडर करून हा शेंगदाण्याचा कूट यामध्ये वापरायचा नाही.
सोबतच इथे मी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घातलेला आहे आणि आपल्या वड्यांना छान असं बाइंडिंग यावं त्यासाठी इथे मी दोन चमचे जे वरईचं पीठ किंवा भगरीचं जे पीठ आहे ना ते वापरलेलं आहे. त्यामुळेच आपले जे वडे आहे ना कुरकुरीत होतात, तेलकट होत नाही. हीच ती ट्रिक आहे वडे कुरकुरीत व्हावे किंवा हाच तो पदार्थ आहे ज्यामुळे आपले जे वडे आहे ना तेलकट होणार नाही, खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. जर आता इथे तुमच्याकडे वरईचं पीठ नसेल तर तुम्ही त्याऐवजी राजगिऱ्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ किंवा ह्या कुठल्याही पीठांपैकी तुमच्याकडे एकही पीठ अवेलेबल नसेल ना तर थोडासा कच्चा साबुदाणा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं, त्याचं पीठ जरी वापरलं ना तरीही वडे छान कुरकुरीत होतात. तर ह्या पिठांपैकी तुम्ही कुठलेही दोन चमचे पीठ हे वडे बनवत असताना नक्की वापरा, वडे अतिशय भारी होतात. नक्की ही जी ट्रिक आहे ना ट्राय करून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवायला अजिबात विसरू नका. तर हे यामध्ये मी अजिबात काही पाणी वगैरे वापरलेलं नाही, बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हे जे पीठ आहे ना छान असं मी मळून घेतलेलं आहे. आणि यात तुम्हाला साबुदाणासुद्धा दिसत असेल, अगदी साबुदाणा जसाची तसा अख्खा तुम्हाला इथे दिसत असेल. यामध्ये आपल्याला बटाट्याचं जे प्रमाण आहे ना कमी असल्यामुळे साबुदाणासुद्धा अगदी छान व्यवस्थित या वड्यांच्यावर दिसत आहे. त्यानंतर हाताला पाणी वगैरे सुद्धा लावायची गरज नाही, मस्त असे गोल गोल तुम्ही हे जे वडे आहे ना बनवू शकता किंवा चपट्या आकारामध्ये बनवू शकता. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला सकाळी घाई असेल तर हे जे वडे आहे ना तुम्ही रात्रीच बनवून फ्रीजमध्ये जर ठेवले ना सकाळी आयत्या वेळेला सुद्धा तुम्ही हे तळून खाऊ शकता. त्यामुळे सुद्धा वडे अतिशय मस्त असे तयार होतात. जर सकाळी तुम्हाला अगदीच घाई असेल ना तर रात्रीच हे सगळे वडे बनवून ठेवायचे आणि फ्रीजमध्ये तुम्ही याला ठेवून सकाळी अगदी आयत्या वेळेला तेलामध्ये तळून ही वडे खाऊ शकता, अतिशय मस्त होतात. तर आता बोलता बोलता इथे माझे काही वडे इथे तयार होत आहे. तर सेम पद्धतीने मी सगळे एकदाच हे वडे बनवून ठेवणार आहे, म्हणजे तळायच्या वेळेला अजिबात आपले हात वगैरे सुद्धा खराब होणार नाही. तर वडे पहा अगदी मस्त असे तयार झालेले आहे. आणि वडे बनवत असताना सुद्धा आपल्याला अगदी हलक्या हाताने वडे बनवून घ्यायचे आहे. जर अगदी तुम्ही दाबून दाबून हे वडे बनवले ना तळायच्या वेळेला हे फुगत नाही, आतमध्ये जो साबुदाणा वड्याचं जे मिश्रण आहे ना कच्चं तसंच राहतं. त्यासाठी जमेल तितक्या हलक्या हाताने आपल्याला हे वडे बनवायचे आहे. अगदी हलक्या हाताने तळव्यांच्या मधोमध हे फक्त हलकं असं असं प्रेस करायचं, म्हणजे वडे जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना मस्त असे टम्म फुगतात. तर ही सुद्धा एक वडे खुसखुशीत व्हावी किंवा टम्म फुगावे ना यासाठी एक खास ट्रिक आहे. तर साधारणतः माझे तेवढ्या मिश्रणामध्ये वीस वडे तयार झालेले आहे. एकसारखे असे छान वडे मी तयार करून घेतलेले आहे. लगेचच आता आपण तळून घेऊया. तर तेलसुद्धा इथे आपल्याला जास्त कडकडीत न ठेवता मीडियम गरम ठेवायचं आहे. मीडियम गरम तेलामध्ये मस्त असे कुरकुरीत सोनेरी रंगावर येईपर्यंत हे तळून काढायचं आहे. तेलाचं टेम्परेचर कुठेही थंड नसावं. जर तेलाचं टेम्परेचर थंड असेल तर आपले जे वडे आहे ना तेल जास्त ओढतात. कमी गॅसवर सुद्धा आपल्याला हे वडे तळायचे नाही. अगदी हे थोडेसे वरती येत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे वडे पलटवायचे नाही. तर जेव्हा हे असे थोडेसे कुरकुरीत झालीला जाणवायला लागले की मगच त्यानंतर पलटवायचे आहे. तर हे पहा अगदी मस्त असे कुरकुरीत हे वडे तुम्हाला इथे दिसत असेल. तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी छान कुरकुरीत आपले हे वडे तयार झालेले आहे आणि टम्म देखील फुगलेले आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण वडे बनवतो ना ते आतमधून कच्चे राहतात, फुगत नाही. तर मी सुरुवातीला जसं सांगितलं ना, वडे जे आहे ना अगदी हलक्या हाताने बनवायचे, म्हणजे आपले वडे छान असे टम्म फुगतात. जेव्हा वड्यांची आपण दुसरी बॅच टाकू ना तेव्हा तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं असतं, त्यावेळेला थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर अजिबात हे वडे तळायचे नाही आणि कमी गॅसवर सुद्धा तळायचं नाही. आणि एकदा जास्त वडेसुद्धा तेलामध्ये टाकायचे नाही. साधारणतः चार ते पाच वडे हे तेलाच्या कढाईमध्ये आपल्याला सोडायचे आहे. जास्त वडे जर एकदाच आपण सोडले ना तेलाचं टेम्परेचर आपोआपच कमी होतं, त्यामुळे सुद्धा वडे तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी कढाईमध्ये बसेल ना तितकेच वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे आणि मस्त असे खमंग खरपूस असे आपल्याला हे वडे तळून काढायचे आहे. तर आता राहिलेले वडेसुद्धा मी सेम पद्धतीने तळून घेणार आहे. तर वड्यांना रंग पहा काय मस्त असा आलेला आहे, अगदी कुरकुरीत दिसत आहे. अजिबात जास्त काही मेहनत नाही, फक्त त्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे ना त्या लक्षात घेऊन जर तुम्ही हे वडे बनवले ना अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचेसुद्धा वडे माझ्या वड्यांसारखे अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार नाही. जराही कुठे हे वडे तेलकट झालेले नाही, तुम्हाला इथे दिसतच असेल. जी सांगितलेली ज्या ट्रिक आहे, ज्या टिप्स आहे ना त्या वापरून तुम्ही हे वडे जरूर ट्राय करून पहा, शंभर टक्के वडे तुमचे परफेक्टच बनतील. आता हा साबुदाणा वडा आहे ना किती खुसखुशीत आहे, आतमध्येपर्यंत एकदम छान कुरकुरीत आहे हे सुद्धा दाखवते. नाहीतर बऱ्याचदा साबुदाणे वडे जेव्हा आपण बनवतो ना आतमध्ये पीठ तसंच राहतं, तर ह्या वड्यांमध्ये तसं काहीही पीठ राहिलेलं नाही. मस्त असे हे आतूनसुद्धा पोकळ आणि मस्त मस्त हे खुसखुशीत वडे तयार झालेले आहे. अगदी लगेच बघून खाण्याची इच्छा होईल एवढे मस्त हे वडे झालेले आहे. साबुदाणा वडा खाण्यासाठी फक्त उपवासच असायला पाहिजे असं काही नाही, तर एरवीसुद्धा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही हे वडे नक्कीच बनवून ठेवू शकता. किंवा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वडे जर तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवले ना, सकाळी बनवून ठेवले, अगदी दोन दिवस जरी तुम्ही हे फ्रीजमध्ये बनवून ठेवले ना अगदी जसेचे तसे राहतात, त्यापेक्षा जास्त टिकत नाही. जर तुम्हाला दोन दिवसासाठी किंवा छोट्याशा पार्टीसाठी जर हे वडे बनवायचे असेल ना, दोन दिवस अगोदर तुम्ही हे बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, छान टिकतात आणि आयत्या वेळेला तुम्ही हे तळून खाऊ शकता. तर हे पहा मस्त अशी खमंग कुरकुरीत वडे आपल्या इथे खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.